हे माझ्या मागे मातीचं घर आहे. अतिशय कोकणामध्ये दुर्मिळ होत चाललेली मातीचे घर आपल्याला आजकाल हल्ली बघायलाच भेटत नाही. पण आमच्या गावात एक वर्षानुवर्ष 100-150 वर्ष जुनं मातीचं घर आहे. आज आपण ते एक्सप्लोअर करणार आहे. आता आतमध्ये आपण घरात प्रवेश करूया. घरात प्रवेश केल्यानंतर संबंध घर कौलारू लाकडाचं, लाकडी खिडक्या, सायाच्या झाडाचं कोरीव काम केलेलं नक्षीदार असा एक घराचा आपल्याला इथं भाल बघता येईल. पडवीच्या समोर एक अशी बाजू आहे, तिथे आपण ज्याला हॉल सुद्धा म्हणू शकतो आपल्या आजकालच्या भाषेत. एक समोर छोटंसं आपल्याला इथं कपाट बघता येईल, पूर्ण मातीचं, जुन्यातला बोर्ड. हे आजकाल आपल्याला बघायला भेटत नाही, दुर्मिळ असं ती आपण म्हणतो जे अगदी लाकडाची खुटी, पूर्ण वरती सबंध पोटमाळ्याचं लाकूड आहे, ह्याच्यावरती एकदम नक्षी काम केलेलं आहे. हा घरातला एंट्रीचा दरवाजा, इथे सुद्धा आपल्याला जर बघायला गेलं तर वरती एकदम कोरीव असं नक्षी काम आहे. हे पूर्ण काम हाताने, छोटे आपल्याला जर आकार ह्याच्यात दिसत असतील. मधल्या बाजूला प्रवेश करूयात. आतमध्ये आल्यानंतर ना समोरच गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. त्यानंतर हा आतमधील घराचा बाजूचा एरिया. हे एक बारीक सोरीक सामान ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे फळी आहे. इथं सुद्धा आपल्याला लाकडाची खुट्टी बघता येईल. घरामध्ये वातावरण खेळतं राहावं म्हणून थोडीशी जागा इथे ठेवलेली आहे. हा TV, छोटंसं लाईट गेल्यानंतर ना दिव्या ठेवण्यासाठीचा हा एरिया, जेणेकरून सगळीकडे प्रकाश येईल. ही छोटी खिडकी. हा जुना आपण त्याला हरा किंवा हे म्हणू, अगदी शेणाने सारवलेला तो सुद्धा वरती ठेवलेला आहे. हे बघा आजोबा कसे एकदम छान हसतायत, सुशेगात जीवन जगतायत. आजोबा वय किती तुमचं?
75. 75 वर्षाचे आजोबा आहे. अजूनही एकदम क्यूट त्यांची स्माईल, तरुणांना लाजवेल असंही त्यांचं स्माईल आहे. आणि अजूनही शेतीची कामं ते करतात. त्यांच्याकडे नांगर आहे, वाडा आहे, त्यांचा वाडासुद्धा आपण बघूयात. हा अजून एक इथं पॅसेज आहे देवाचे फोटो ठेवण्यासाठी. हे आता आधुनिक थोडासा किचन वटा केलेला आहे, पण चूलसुद्धा आहे, ती सुद्धा आपण बघणार आहे. हातरी सुद्धा त्यांच्या इथं अजून आहे. त्याच्यानंतर ना ही छोट्या छोट्या खिडक्या आहेत व्हेंटिलेशन राहण्यासाठी प्रॉपर. हे एक मातीची अशी छोटीशी डिझाईन आहे, अगदी फुल एकदम छान क्यूट असं दिसतं याच्यामध्ये. इथं सुद्धा खुंटी आहे जागोजागी. हा पोटमाळा आहे, ज्या आपल्या अडगळीच्या किंवा इतर लागणाऱ्या वस्तू ठेवण्यासाठी इथे पोटमाळा आहे. बरीच जुनी ह्या सगळ्या गोष्टी. इथं भात कुटण्यासाठी छोटंसं वाईन आहे, अगदी सुंदर आहे. इथं आपण बघू शकता वाईन आहे, ह्याच्यामध्ये भात कुटला जातो. म्हणजे अजूनही हे आपल्याला खूप कमी बघायला मिळतं, पण ह्या घरात हे अजूनही जपलं जातंय. छोटे आपले कोयते, विळे, ह्या सगळ्या लागणाऱ्या शेतीच्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. फक्त दोघंच आजी आजोबा इथं राहतात, पण पूर्ण जुन्या संस्कृतीनुसार ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जपलेल्या आहेत. हे खूप दुर्मिळ झालंय आणि हे आजच्या पिढीला अनुभवायला सुद्धा भेटत नाहीये. आता आपण किचनमध्ये प्रवेश करतोय. पडवी ज्याला म्हणतो आपण, किंवा हे बघा, ही अशी उतरण्यासाठी जुन्यातला दगड आहे, पायरी. आतमध्ये आल्यानंतर समोरच चूल दिसते बघा आपल्याला. कोकणातल्या विशेष असं की चूल तुम्हाला कायम चालू दिसते, त्याच्यावर काही ना काही पाण्याचा पातेला किंवा इतर गोष्टी तुम्हाला दिसतात. ही पडवी, ही जुन्यातली पकड आहे, ही सुद्धा आता दुर्मिळ होत चालली आहे. त्याच्यानंतर ना ताटं ठेवण्यासाठीचं हे एक दुर्मिळ असं भांडं दिसतंय. एक आपण त्याला हे म्हणू शकतो की त्याच्यामध्ये ताटं ठेवू शकतो आपण. ही एक परत फळी, विविध गोष्टी आपण लागणाऱ्या लगेच आपल्या हाताला येण्यासाठीच्या वस्तू आपण इथे ठेवल्यात. पूर्ण जेव्हा आपण हे मातीचं बांधकाम करतो की अशी दगडं आहेत, म्हणजे पूर्वी दगड आणि माती, म्हणजे ह्याला जो बेस आहे धरून राहण्यासाठी, आता जसे आपण कॉलम बांधतो तसं इथं माती आणि दगडाचं कॉम्बिनेशन आहे. शेजारीच दरवाजा. हा दगडसुद्धा आपल्याला आता पाहायला मिळत नाही बघा, पूर्ण अखंड दगड आहे हा, वरपासून खालपर्यंत अखंड दगड आहे. त्याच्यानंतर ना हा खाली दगडांचा जोता.
आता घरातल्या मागच्या बाजूला जाऊयात आपण. इथं एक छोटीशी न्हाणी ज्याला आपण म्हणतो, कपडे आणि ह्या सगळ्या गोष्टी धुण्यासाठी. मागचं हे परसावण आहे. इथं जर आपल्याला दिसेल सुरणाचं झाड आपल्याला दिसतंय. त्याच्यानंतर ना असं एक पूर्ण ह्याच्यामध्ये पेरूचं झाड आहे लगेचच. हे सायाचं सुद्धा झाड इथं आहे. फणसाचं झाड सुद्धा यांच्या कुंपणाला बांधालाच लागून आहे. हे मेसाची झाडं म्हणजे हे जपलंय अजूनही निसर्गाच्या कुशीत राहत असताना. आजोबांचं 75 वर्ष आहे. 75व्या वर्षी हे घराचं मातीचं मड प्लास्टर ज्याला आपण म्हणतो, हे मड प्लास्टर स्वतः आजोबा करत असतात. आजोबा आपल्याकडे बघतायत. आजी बसली आहे इथं, एकदम निवांत बसलेली आहे. आजीच्या चेहऱ्यावरचं हास्य सांगतंय आपल्याला त्या किती समाधानी आहेत. इथे सुद्धा मागं आपल्याला दिसेल की सबंध हा दगड आहे, दगडाचं बांधकाम, त्याला शेजारी मातीचं मड प्लास्टर हे दोघंही आजी आजोबा दरवर्षी करत असतात. गोंगडी ठेवण्यासाठीची खुटी आपल्याला इथं समोर दिसते. त्याच आजी आजोबांचा इथं वाडा आहे. वाड्याला लागून त्यांची भात शेती आपण इथे बघू शकतो. वाड्याला जाणारं ही पायवाट. आपण आता त्यांच्या वाड्यामध्ये जाऊयात. वाडा आपण बघू शकतो. मातीचं घर सोबतच मातीचा वाडाही त्यांनी जपलेला आहे. त्याच्यावरती हे कौलं आपल्याला दिसू शकतात आणि हा आजूबाजूचा परिसर, जवळच मंदिर आहे. आपण आता वाड्यामध्ये प्रवेश करूया. हे बघा, हा वाड्याचा एकदम भारी दरवाजा, सलडा म्हणतात त्याला, जे अगदी नैसर्गिक सगळ्या झाडांच्या पानांपासून तो त्याने तयार केलेला आहे आणि एक संरक्षण म्हणून त्यांनी तो तिथे ठेवलेला आहे. बघू शकतो आपण ह्याच्यामध्ये. लावून ठेवायची टेक्निक बघा ती, म्हणजे हे असं त्याला एक बांबू बांधला आहे, रशीने सपोर्ट दिलेला आहे आणि ते आता ओंकार आपल्याला उघडून दाखवेल ते कसं उघडलं जातं ते. हे बघा, हे अशा पद्धतीने ह्या छोट्या मोठ्या टेक्निकसुद्धा पूर्वीपासून वापरल्या जातात. समोरच आपल्याला हा डालगा दिसतोय. आता इथे गुरं नाही आहेत, गुरं चरायला गेलेली आहेत. गुरांसाठी हा टाकून ठेवलेला पेंडाही दिसतोय आपल्याला. हे बघा, दरवर्षी मी बघतो जेव्हा गावी येतो तेव्हा हे आजी मड प्लास्टर स्वतः हाताने करत असतात. म्हणजे जुनं घर असूनही आपल्याला दिसेल की हे ह्या उन्हाळ्यात नुकतंच मड प्लास्टिंग ह्याच्यावरती झालंय, मातीचा एक कोट चढवला गेलेला आहे.
त्याच्यामध्ये आपण बघू शकता गुरांना म्हणजे हे करण्यासाठी वरती हा पेंडा बांधून ठेवला आहे माळ्यावरती. आणि थोडं पूर्ण पॅक नाही आहे, प्रॉपर व्हेंटिलेशन राहावं, गुरांना ऊन वारा पाऊस ह्याच्यापासून हे व्हावं म्हणून तर व्हेंटिलेशनसुद्धा ठेवलेलं आहे प्रॉपर. गावातली लोकंसुद्धा आता ट्रॅक्टर शेतीकडे वळालेली आहेत, पण आजोबांचा अजूनही नांगर आहे आणि ह्याही वयात ते नांगराची शेती करतात. आपण बघू शकता नांगर. गुरांच्या गळ्यातला लोंढणा सुद्धा इथं आहे. त्यानंतर भरपूर काही म्हणजे ह्या गोष्टी तरुण पिढीला आता बघायला मिळत नाहीत, त्या अजूनही आजी आजोबा जपतायत. सारखा वारंवार उल्लेख मी ह्यासाठी करतोय की हे आपल्याला अनुभवायचं सोडा बघायला सुद्धा मिळत नाही. वाड्याच्या बाहेर आल्यानंतर लगेचच ही भात शेती, टुमदार असं गाव, निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव आहे. समोरच आपण गणपती मंदिर आणि घरं बघू शकता. पूर्ण इथून आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसतील. सबंध सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे गाव आहे. आपण बघू शकता पूर्ण हिरवा निसर्ग इथं आहे. आपल्याला दिसू शकेल समोर सगळ्या गोष्टी. अजूनही लोक भात शेती करतात. भात शेती आपल्याला इथे दिसू शकेल. वाड्यासमोर थांबू, वाड्यासमोरच थांबू असं. हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा हेतू हाच की आज शहरांमध्ये जसे सिमेंटची जंगलं तयार होत आहेत, तसेच गावाकडे त्याचं अनुकरण होत चाललंय की मातीचे घरं जपली जात नाहीये. ते बनवण्यासाठी आपल्याला मजूर कामगार सुद्धा मिळत नाही. पण याही वयात लोक गावाकडचे मातीची घरं, मातीची वास्तू जपली जात आहेत. ती त्या घरांमध्ये तितक्या सुखी समाधानाने आनंदाने राहत आहेत. हा व्हिडिओ बनवण्यामागचं तेच कारण आहे. नक्कीच हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.